पुरोगामी विचारधारांच्या पक्षाला माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली मान्यता. राजर्षी शाहू विकास आघाडी या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाची मान्यता. जयसिंगपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेल्या राजर्षी शाहू विकास आघाडीचे अध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय निवडणूक आयोग, नवी दिल्ली, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्याकडे नोंदणी प्रमाणपत्रासाठी प्रस्तावित केलेल्या राजर्षी शाहू विकास आघाडी या राजकीय पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाने मान्यता दिली असून केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मंजुरीचे पत्र मंगळवारी प्राप्त झाले. यानंतर यड्रावकर यांच्या निवासस्थानी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने जमा झाले. त्यांनी आपले नेते संजय पाटील यड्रावकर यांना पुष्पहार घालून, पेढे वाटून अभिनंदन केले. फटाके फोडले, आनंद व्यक्त केला. राजर्षी शाहू विकास आघाडीला यापुढे स्थानिक विकास संस्थांबरोबरच विधानसभा निवडणुकीसाठी देखील उमेदवारांना नामनिर्देशित करता येणार आहे. संविधानाचा आदर राखून सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन जनहिताचे काम करणे, सामान्य माणसाला न्याय मिळवून देणे आणि विकासाला चालना देणे राजर्षी शाहू विकास आघाडीसमोर ही प्रमुख उद्दिष्टे असणार आहेत, असे यावेळी संजय पाटील यड्रावकर यांनी सांगितले. पक्ष नोंदणीकामी मुंबई उच्च न्यायालयातील ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट सतीश बोरुलकर, ॲडव्होकेट मनोज पाटील व स्थानिक कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट विजय गजेश गजगेश्वर यांचे सहकार्य लाभले. राष्ट्रीय पातळीवरील या पक्ष नोंदणीमुळे यड्रावकर गटामध्ये पुन्हा नवचैतन्याचे वारे वेगाने वाहणार आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.